नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळ शुभ सकाळ थेट विरार नगरीमधून. तर मित्रांनो आज आणि आज आम्ही सकाळ सकाळचे तर वाजलेत सव्वा दहा साडेदहा वाजलेत. तर आम्ही <clears throat> आता चाललो आहे बारोंडा देवीला. हा बघा, तुम्ही बघू शकता, हा मित्रांनो विरारचा डॅम आहे. बघा किती शांत पाणी आहे, शांत असं वातावरण आहे इकडे. तिकडे पुढे आहे ते जीवदानी देवीचं मंदिर आहे आणि तिकडे बारोंडा देवीचं मंदिर आहे. तर आपल्याला बारोंडा मंदिराकडे जायचं आहे. काल आपण गेलेलो जीवदानी मंदिरामध्ये, तर आज बारोंडा देवी दर्शनाला जायचं आहे आपल्याला. चला तर मी आणि बारके आहे सोबत, दोघेजणच आहोत आज. काल आमची फॅमिली होती. चला मी आता इथून चाललो आहे बारोंडा देवीला. तर मित्रांनो बघू शकता इकडे गावसारखं वातावरण आहे, एकदम शांत शांत असं वातावरण आहे. संध्याकाळची गर्दी इकडे भरपूर असते. तर मित्रांनो जेव्हा पण आम्हाला गावची आठवण होते तेव्हा पण आम्ही गावची फिलिंग अनुभवायला इकडे येतो.
पावसाळ्याचे रस्ते हा बघा सवलत रस्ता बंद कर आता. पावसाळ्यात खूप छान वाटतं मित्रांनो इकडे. तर मित्रांनो वरती जायच्या नंतर थोडा अर्ध्यावरती आल्याच्या नंतर इकडे एक मंदिर आहे, छोटंसं मंदिर आहे. पावसाळ्यात इकडे पाणी चांगलं, म्हणजे पाऊ पाऊस पाणी असतं ना त्याचं भरून जातं तिकडे. चांगलं दृश्य बघायला भेटतं पावसाळ्यामध्ये. चला आपण दर्शनाला जाऊया. अरे जा काय बरोबर. तर मित्रांनो वरती मंदिर आहे, थोड्या ह्याच पायऱ्या आता फक्त बाकी आहेत. हे बघा इकडे मंदिर दिसतंय थोडं, जाऊया. तर मित्रांनो फायनली आम्ही वरती आलो आहे. बघू शकता मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. चला आपण आता दर्शनाला जाऊया. इथे पण आहे ना पावसाळ्यामध्ये वातावरण एकदम चांगलं वाटतं.
हम्म. ते पाय धुण्यासाठी नळाची व्यवस्था केलेली आहे. इकडे डाव्या साईडला गर्दी नाही, संध्याकाळची गर्दी असते. परिसर आहे. तर मित्रांनो, देवीचं दर्शन झालेलं आहे. आता देवीचा परिसर बघा, मंदिराचा परिसर बघू शकता.
વોક કરો ને તો આ બધો ભરાઈ જાય હાથ. હાથ દુખવા મળે વોક કરો, પગ નો દુખે, હાથ દુખવા મળે. લોહી ઊંચા છે ને દુખવા મળે.
वरती चालूया दर्शनाला. दोन मंदिर आहेत छोटे. हे तर नवीन बनवलं का?
हम्म. पाणी भरतं वाटतं वरती आता.
हे रात्रीचं सोडत असते.
हम्म.
हे तर नवीन बनवलं त्यांनी.
पावसाळ्यात पाणी येत असेल.
नाही रे, असं सोडत असतील ते. पाईपलाईन वगैरे टाकली नाही नवीन. मंदिराच्या वरच्या साईडला थोडं चढायचं आहे. डाव्या साईडने मंदिराच्या थोडं चढून वरती आल्याच्या नंतर ते दोन मंदिर आहेत छोटे, त्यांचं पण आपण दर्शन घेऊया. अगं बाई गं, दम लागला.
दोन मंदिर झालेलं आहे. वरती पण मंदिर होते छोटे. आमचं दर्शन झालेलं आहे. आम्ही आता उतरते खाली. मित्रांनो, आमचं दर्शन झालेलं आहे. आम्ही आता उतरतोय खाली. या साईडने उतरायची सोय केलेली आहे. आणि एक पावसाचं एक दृश्य एक चांगलं वाटतं इकडे. तुम्ही पण नक्कीच पावसाळी किंवा तुम्हाला मोकळा वेळ भेटेल त्यावेळी नक्कीच मंदिराला भेट द्या.